नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र. तर आज बनणार अतिशय महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथेशी बंगाल राज्य व त्याचबरोबर बंगालमध्ये झालेले युद्ध. याच्या अगोदर आपण बघितले आहे तर स्वायत्त राज्य आणि ब्रिटिश सत्तेची स्थापना कशा पद्धतीने झाली. आज पण बंगाल राज्यामध्ये, आज बंगाल राज्यामध्ये कशा पद्धतीनं आज आपण पाहणार आहोत. तर काय महत्त्वाचं आहे, काय महत्त्वाचं नाही, महत्त्वाचे पॉईंट आपण सांगणार आहोत. आणि असल्या याच्यावर बरेच काही प्रश्न या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपस्थित होतात मित्र हो. म्हणून इथंशी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. कारण की कसं असते, एक जरी पॉईंट तुमच्या लक्षात राहिला किंवा एक जरी पॉईंट तुमच्या महत्त्वाचा असला, त्या पॉईंटवर जर प्रश्न उपस्थित झाला काच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तर तुमचा एक मार्क वाढू शकतो. एक मार्क म्हणजे तुमची इथंशी जे पद आहे तुमचं सहज सोपं होऊ शकते मित्र हो. बघा, कोणता व्हिडिओ सहज मानू नका, कोणत्या व्हिडिओमध्ये कोणती माहिती भेटणार आणि कोणता व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटणार हे महत्त्वाचं असते. आपल्याला फक्त आवश्यकता आहे त्या माहितीची. ओके, तर थेट आपण सुरुवात करूया. इथं पश्चिम बंगाल म्हणजे बंगाल राज्यामध्ये 1717 ते 1772चा आपण या ठिकाणी कालखंड बघणार आहोत. पहिला मुर्शिद कुली खान 1717 ते 1727 या कालखंडामध्ये, या वर्षामध्ये काय काय झालं ते. ओके, हे 17 ते 27 ह्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे etihash कसा घडला ते etihash पाहू शकतो. ओके मित्रो, ठीक आहे. इथे काय म्हणते, मुर्शिद कुली खान यांची नेमणूक 1717मध्ये औरंगजेबाने बंगालचा दिवाण म्हणून, तर फारुख सियारने 1713मध्ये नायब सुभेदार म्हणून व 1717मध्ये सुभेदार म्हणून केली. 1717पासून ते स्वतंत्रपणे बंगालचा कारभार पाहू लागला. 1719मध्ये फारुख सियारने त्यांना ओडिसाची सुभेदार बनवले. इथं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की इथं महत्त्वाचं काय आहे, 1719, 1717 आणि 1717, 1713 या कालखंडामध्ये सुभेदार कोण झाले, बंगालचा कारभार स्वतंत्रपणे कोण पाहत होता आणि त्याचबरोबर ओडिसाचा सुभेदार कोणाला बनवण्यात आले, याच्यावर प्रश्न पडू शकतात. म्हणून अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. बघा पुढचं काय सांगते तशी, त्यांनी आपल्या राजधानी ढाक्याहून मुर्शिदाबाद येथे हलवली. कुठून कुठं हलवली? आपली राजधानी ढाक्याहून त्यांनी डायरेक्ट कुठे नेली? मुर्शिदाबाद या ठिकाणी नेली. ओके, हळूहळू त्यांनी मुघल सत्तेपासून स्वायत्तता प्राप्त केली.
अशा रीतीने तो बंगालचा पहिला कोण बनला? नवाब बनला. बघा, स्टेप बाय स्टेप आपण कसं जात आहोत. स्टार्टिंगला काय बघितले आपण बघितलं आहे तेच ती सुभेदार. सुभेदारापासून त्यांनी काय केली? ओडिसा सुभेदारी बनवली आणि ओडिसा सुभेदारापासून काय बंगालचा पहिला नवाब आता इथपर्यंत आले. ओके, पुढे काय म्हणते? त्याने बंगालच्या प्रशासनाला विविध सुधारणा घडवून आणल्या. तसेच औरंगजेबांचे 1691चे फरमान व फारुख सियारचे 1717चे फरमान यानुसार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आला. कोणा देण्यात आला? ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आला. या आलेल्या व्यापारी सवलतीच्या गैरवापरावर त्यांचे कडकपणे लक्ष ठेवण्यात आले. ओके, त्याच्यानंतर काय महत्त्वाचं काय सांगते तशी सिराज इथं काय सुजाउद्दिलाचा कालखंड जे आहे मित्र हो, कालखंड आहे 1727 ते 1739पर्यंतचा. या कालखंडामध्ये काय झालं? तो मुर्शिदचा जावाई होता. त्यांनी मुर्शिदची धोरणे पुढे चालू ठेवली. त्यांचा मुघल बादशाह महमद शहाने 1733मध्ये बिहारची सुभेदारी बहाल केली. त्यामुळे त्यापुढे बंगालचा नवाबाची सत्ता बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर प्रस्थापित झाली. आता याच्यानंतर कोणाला? सरफराज खान. नावं तर डॅशिंग डॅशिंग आहेत. सरफराज खान याचा कालखंड काय सांग? 1739 ते 1740. म्हणजे इथं 1727 ते 39 कोण होता? सुजाउद्दीन होता. आता कोणाला? सरफराज खानाला. कोणता कालखंड आहे? 1739 1740. कधी प्रश्न पडू शकतो या कालखंडामध्ये खालीलपैकी सुजाउद्दीन, सरफराज खान का मुर्शिद कुली खान, अशा पद्धतीने पर्यायामध्ये कधी कालखंड टाकतात एका साईडला आणि त्यांचं योग्य जोड्या ठराव किंवा चुकीचं कोणता, योग्य कोणता आहे कधी सांगत असं लक्षात ठेवायचं मित्र हो. तो सुजाचा मुलगा होता, सुजाउद्दीनचा मुलगा सरफराज खान. मात्र त्यास बिहारचा नवाब सुभेदार अलीवर्दी खान याने ठार केले. लक्षात आलं का? कधी कधी प्रश्न पडू शकते. आता प्रश्न अनेक होता, 2-3 प्रश्न तयार होत्या ठिकाणी. ओके, मग त्याच्यानंतर अलीवर्दी खान. आता अलीवर्दी खानच येणार ना, कारण की काय केलं होतं, तो सुजाचा मुलगा सरफराज खान या ठिकाणी कशावर आला? त्याच्या गादीवर आला. ओके, गादीवर आल्यावर काय झालं? त्या सरफराज खानला किंवा कोण ठार केलं? बिहारचा नवाब जे त्याने ठार केले. म्हणजे ते गादी कोणाची आली आता? अलीवर्दी खानची. कधी आली? 1740 ते या ठिकाणी 1756 पर्यंत हा कालखंड. आता एक वळण नवीन लागली तशी कोणाचा?
अलीवर्दी खान इथं गादीवर आल्यानंतर नवीन एक मुघल सत्तेचा या ठिकाणी सुरुवात झाली, ते बघूता. आता अलीवर्दी खान, त्याने मुघल बादशहा मोहम्मद शाह यास 2 कोटी रुपये देऊन सत्ता प्राप्तीचा कायदेशीर फरमान प्राप्त करून घेतला. कशाचा? सत्ता प्राप्तीचा फरमान कायदेशीर प्राप्त करून घेतला. त्यांच्या काळात बंगालमध्ये मराठ्यांचे म्हणजे जे नागपूरच्या भोसल्यांचे सतत सतत हल्ले चालू होते. रुपये 12 लाख रुपये वार्षिक बंगालचा चौथ म्हणून देऊन करून त्यांनी भोसल्याशी शांतता प्रस्थापित केली. म्हणजे नागपूरचे भोसले आहेत त्यांच्याशी काय केली? शांतता प्रस्थापित केली. किती पैसे देऊन? 12 लाख रुपये पैसे देऊन प्रस्थापित केली शांतता, किंवा तुम्ही शांत राहा. कोण असं केलं? अलीवर्दी खानने. म्हणजे अलीवर्दी खान स्वतः येतं गादीवर आला का? नाही. कुणाला उभा केला? म्हणजे मोहम्मद शाह यास 2 कोटी रुपये देऊन त्यांना जशी उभा केला. ओके, पुढचं बघा आता काय म्हणते ते. त्याने इंग्रज सत्ता व फ्रेंच व्यापारी विशेष अधिकाऱ्यांचा, सॉरी, एक तशी हां, विशेष अधिकाऱ्यांचा गैरवापर करण्यापासून प्रतिबंध केला व इंग्रजांना कलकत्त्याभोवती इंग्रजांना फ्रेंचांना चंद्रनगर भोवती तटबंदी बांधण्यापासून परावृत्त केले. म्हणजे तटबंदी बांधाच कोणकोणतं? इंग्रजांना कलकत्त्याभोवती आणि फ्रेंचांना कुठं? चंद्रपूर. फ्रेंचांना कुठं? चंद्रपूर. इंग्रजांना कलकत्त्याभोवती तटबंदी बांधावीच लागते असं त्याने काय केली? परावृत्त केली. म्हणजे बांधाच असं त्याने एक कठोर नियम ठेवला. कुणं केलं हे लक्षात मध्ये, म्हणजे कोण केलं तर या ठिकाणी जे अलीवर्दी खान आहे या अलीवर्दी खानने केले. ओके, त्याच्यानंतरच आपण पाहूया पुढचा पॉईंट. आता इथं काय महत्त्वाचं झालं, अलीवर्दी खानच्या मृत्यूच्या आधीच गादीसाठी सत्ता संघर्ष सुरू झाला होता. मात्र अलीवर्दी खानने आपल्या आपल्या सर्वात लहान मुलांचा मुलगा सिराज उद्दौला यांची निवड केली. बघा, त्यांच्या लहान मुलांचा मुलगा म्हणजे यांचा चुलता, म्हणजे त्यांची काय केली? निवड केली. कोण तो? सिराज उद्दौला. कालखंड कोणता आहे? 1756 1757. किती वर्षाचा आहे? एकाच वर्षाचा. कधी प्रश्न पडू शकतो, सिराज उद्दौला हा खालीलपैकी किती वर्षे गादीवर होता? तर एक वर्ष होता तो. कालखंड कधी सांगू शकतात किंवा विचारू शकतात ते.
सत्तेवर आल्यावर सिराज उद्दौलाने कलकत्त्याच्या ब्रिटिश गव्हर्नरला पत्र पाठवले. काय पत्र पाठवलं? कलकत्त्याची तटबंदी पाडण्याचे तसेच बंगालच्या गादीवर दावा असलेल्या शौकत जंग म्हणजे घसीती बेगमचा मुलगा व सिराजचा चुलत भाऊ, बघा इथं भानगड, याला मदत न करण्याचे तसेच शौकत जंग यांचा पाठिंबा देणाऱ्या राजवल्लभ यांच्या कुटुंबाला संरक्षण न देण्याचे आवाहन ब्रिटिशांनी केले. इथं ब्रिटिश फार जो होते ना माणसं, तो फार भयानक माणसं होते. त्यांचं हातपाय कमी पण डोके जास्त लायचे. इथला पॉईंट समजला का? शौकत जंग हे कोण होता? त्यांचा चुलत, सिराजुद्दौला चुलत भाऊ होता. ओके, तर पुढचं काय म्हणते? मात्र ब्रिटिशांनी त्यांच्या आदेशाकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे सिराजने प्रथम 4 जून 1756 रोजी, किती? 4 जून 1756 रोजी इंग्रजांची कासिम बाजार येथील वखार ताब्यात घेतली व नंतर 15 जून रोजी कलकत्ता ताब्यात घेतले. इंग्रजांनी फुलटा या समुद्री ठिकाणावर आश्रम घेतला. कधी कधी प्रश्न पडतो हा इंग्रजी फुलटा ऑप्शनमध्ये येते, लक्षात ठेवा. कलकत्त्यांचे नाव अलीपूर असे करण्यात आले. आता कलकत्त्याचं नाव काय झालंय? अलीपूर. कधी? 4 जून 1756 रोजी. कधी प्रश्न पडू शकते. कलकत्त्याचा कब्जा माणिकचंद्र नावाच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात देऊन सिराज मुर्शिदाबादला परतला. सिराजुद्दौला काय केला? जो माणिकचंद्र होता त्यांच्या अधिकाऱ्यासाठी ताबा दिला आणि तो कुठे गेला? मुर्शिदाबादला गेला. ओके. ब्लॅक होल ट्रेजेडी. या ब्लॅक होल ट्रेजेडीला दुसरं एक नाव आहे शोकांतिका. इथं काय झालं, इथं काय भानगड आहे ते बघा आता लक्षामध्ये बघा. 20 जून 1756 रोजी एका छोट्या खोलीमध्ये रात्री डांबण्यात आलेल्या 146 इंग्रज युद्ध कैद्यापैकी 123 व्यक्तींचा गुदमरून मृत्यू झाला. केवळ 23 व्यक्ती जिवंत राहिले. या घटनेला ब्लॅक होल ट्रेजेडी असे म्हणतात. लक्षामध्ये प्रश्न पडू शकते, असे नाव पडले. ओके.
नंतर इंग्रजांनी त्यांचे खापर सिराजवर फोडण्याचा प्रयत्न केला, कारण सिराज उद्दौला कुठे गेलता? मुर्शिदाबादला गेला होता, है की नाही? कोणाला इथं ठेवून गेलता? माणिकचंद्र नावाच्या अधिकाऱ्याला ठेवला आणि तो कुठे गेला? तो गेला मुर्शिदाबादला. मग इंग्रजांनी काय केलं? डाव खेळला इंग्रजांनी. कुठं फोडलं? सिराजवर. हा एक त्याच्यावर एक खापर फोडलं किंवा त्याच्यावर एक आरोप टाकण्यात आला. या घटनेनंतर सिराजने शौकत जंगचा पराभव करून, म्हणजे शौकत जंगचा काय केला मग? पराभव करून त्यास काय केले? ठार केले. म्हणजे इंग्रजांनी याच्या कुटुंबामध्ये काय लावली? भानगड लावली. शौकत जंगने मुघल बादशाह अलमगीर दुसरा यांच्याकडून बंगालच्या सुभेदारांचा फरमान मिळवला होता. तसेच तो सत्ता मिळवण्यासाठी बंगालमधील काही प्रभावशाली व्यक्ती व ब्रिटिशांच्या मदतीने कट्टाच्याही तयारीला होता. त्यानंतर ब्रिटिशांनी नवाबाच्या दरबारातील काही प्रमुख व्यक्तींना फितविले. मीर जाफर, सिराजचा मीरबक्षी, माणिकचंद्र कलकत्त्याचा ऑफिसर इन चार्ज, ओमीचंद्र कलकत्त्याचा श्रीमंत व्यापारी, जगतसेठ बंगालचा प्रसिद्ध बँकर, सराफ राज्य दुर्बल व खादिम खान प्रमुख दरबारी इत्यादी. पहा, इथं अतिशय महत्त्वाचे, याच्यावर प्रश्न पडतात, ते लक्षात ठेवायचे असते. त्याच्यावर काय पडतात? ते प्रश्न उपस्थित होत असतात, ते लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आता 14 डिसेंबर 1756 रोजी मद्रासहून आलेल्या मोठ्या नौदलांच्या तुकडीचे साहाय्याने रॉबर्ट क्लाइव्हने 2 जानेवारी 1757 रोजी कलकत्त्याला परत मिळवले. आता अलीपूरचा तह याच्यात करण्यात आला आहे. अलीपूरचा तह झाला आहे 1757मध्ये. 5 फेब्रुवारी रोजी रॉबर्ट क्लाइव्हने थोड्या ब्रिटिश सैनिकाच्या मदतीने रात्रीच्या वेळी अचानक हल्ला करून सिराजच्या काही सैनिकांचा काय केला? पराभव केला. कोण केला? ब्रिटिशांनी. कधी केला? 5 फेब्रुवारी. कोण्या कालखंडामध्ये केला? 1757मध्ये. त्याच्यामध्ये काय झाला आता पुढे बघूया. पराभव झाला. कोणाचा पराभव झाला? सिराजचा पराभव, सिराजच्या काही सैनिकांचा पराभव केला. ओके. त्यामुळे सिराजने इंग्रजांशी अलीपूरचा काय केला? तह केला.
करून त्यांचे पूर्वीचे सर्व व्यापारी विशेषाधिकारी निश्चित केले. कलकत्त्याचे संरक्षण फ्रेंचांच्या हल्ल्यापासून करण्यासाठी तटबंदीची संपत्ती देण्यात आली. ब्रिटिशांना नुकसान भरपाई देण्यात आली. ब्रिटिशांनी मैत्री व सदिच्छेचे वचन दिले. बा, ब्रिटिश फार हुशार होते हो. मात्र मार्चमध्ये ब्रिटिशांनी फ्रेंचांच्या जे चंद्रनगर आहे, चंद्रनगर वसाहतीवर काय केला? हल्ला करून त्यांचे उल्लंघन केले. सिराजने चिडून फ्रेंचांना संरक्षण जाहीर केले. त्यामुळे ब्रिटिशांनी जूनमध्ये सिराजला पदच्युत करण्याचा काय केला? कट आखला. मीर जफर सिराजच्या मीर बक्षीला नवाब पदाचे कायदा केले, आमिष दाखवले, त्यांना आपल्याकडे वळवून घेतले. मग नंतर झाली काची? प्लासीची लढाई. प्रश्न पडतो, प्लासीची लढाई कधी झाली, कोण्या कालखंडामध्ये झाली? तर तुम्हाला माहीत राहणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना माहीतच नसते प्लासी लढाई कधी झाली ते. ओके, तर 1757मध्ये प्लासीची लढाई झाली. पुढे मित्र, इंग्रजांच्या कारवायांची कल्पना आल्याने सिराज मोठ्या सैन्यानिशी इंग्रजावर चालून गेला. 23 जून 1757 रोजी प्लासीची येथे लढाई झाली. म्हणजे लढाईला तोंड फुटले. कुठं? 23 जून 1757मध्ये. कारण की आता बरेच विद्यार्थी अभ्यास करत आहेत, म्हणून कधी कधी प्रश्न डीप पडतात ते इतिहासावर, म्हणून 23 जून 1757 लक्षात ठेवायचा. मीर जफरच्या नेतृत्वाखाली बंगालचे लष्कर लढाईत उतरले नाही. मीर जफरचा विश्वासघात ध्यानात आल्याने सिराजला नाईलाजाने माघार घ्यावी लागली. मोहनलाल व मीर मदान यांच्या नेतृत्वाखाली छोटी एक तुकडी ब्रिटिशांविरुद्ध शौर्याने लढली. मीर जफरचा मुलगा मिरान याने सिराजला पकडून ठार मारले. अशा रीतीने शस्त्रबळाचा वापर न करता इंग्रजांनी केवळ फद फितुरतीने म्हणजे चालाकीने काशी जिंकलं, प्लासीची लढाई जिंकली. काहीच करावं लागलं नाही, फक्त डोकं लावलं त्यानं. पण आपण सुद्धा कसा प्रश्न पडतो त्याचं डोकं लावायचं. प्लासीची लढाई ही एक छोटे एक चकमक ठरली, मात्र तिचे परिणाम दूरगामी ठरले.
त्याच्यानंतर कोणाला? मीर जफर. कारण मीर जफरला इंग्रजांनी काय दाखवलं होतं? पदांचं आमिष दाखवलं होते. पुढे काय होते बघू आता. इंग्रजांच्या पाठिंब्याने मीर जफर बंगालचा नवाब बनला, बरोबर. त्याने इंग्रजांना बंगाल, बिहार व ओरिसामध्ये मुक्त व्यापारांचा अधिकार दिला. तसेच 24 परगणा, हा कधी प्रश्न पडू शकतो, 24 परगणा भागाची जमीनदारही दिली. सिराजने कलकत्त्यावर केलेल्या हल्ल्याची भरपाई म्हणून किती हो? हल्ल्याची भरपाई म्हणून त्या ठिकाणी त्यांना 1.77 कोटी रुपये दिले. तसेच इंग्रज अधिकाऱ्यांना अनेक देणग्या दिल्या. मात्र काळापासूनच भारताच्या संपत्तीची इंग्लंडकडे निसारण होण्यास सुरुवात झाली. म्हणजे खरी सुरुवात मित्र हो इंग्रजांनी इथूनच सुरुवात केली व्यापार करण्यास.
पाणी.
हं? चल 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 चल.